मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. जर आपल्या तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नसेल केला तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. आणि आज मी जाणार आहे, आज एक गुरुवार आणि गुरुवार असल्याने आज आपण गुरुवारचा वार म्हणजे श्री स्वामी समर्थांचा, साईबाबाचा आणि दत्तगुरूचा वार असतो. आणि आज मी जाणार आहे स्वामी समर्थांच्या मठात जाणार आहे. ठाण्याला कोपरी गावाच्या इथे असलेला मिठाबंदर रोड आहे आणि एक निसर्गाच्या रम्यामध्ये असलेला ठाण्यामध्ये जो ठाणा आपला कसा एकदम गर्दीमध्ये असलेला हा ठाणा आणि एक ती अशी जागा आहे जिथं स्वामींचं मठ आहे भरपूर वर्षापासून. तर एकदम म्हणजे असा खाडीच्या बाजूला जो निसर्गरम्य याच्यामध्ये वातावरणामध्ये असलेलं ते स्वामींचं मठ आहे. तर आज तिथे दर्शनासाठी आपण जाणार आहे. तुम्हाला नेतो मी आज स्वामी समर्थांच्या मठामध्ये, ठाणा ईस्टला असलेला. आणि तुम्हाला जर जायचं असेल तर तिथं तुम्ही नक्कीच ठाणा स्टेशनपासून तिथे रिक्षा देखील असतात, तर तुम्ही त्या मठामध्ये जाऊ शकता ट्रेनला देखील. चला चला, आज आपल्या साईबाबाचं दर्शन घेऊ. आपल्या गावातनं निघता निघताच आपल्या गावामध्ये असलेलं एक साईबाबाचं मंदिर. आता निघलोय आपण, 10:30 वाजल्यात सकाळचे आणि बघू आपण किती टायमामध्ये तिथे पोहोचतो. आणि आज गुरुवार असला ना तर भरपूर दिवस झाला माझा, मी अक्कलकोटला देखील चाललेलो आणि तुम्हाला देखील दाखवणार होतो. अक्कलकोटला स्लीपर बसने चाललेलो, काल तिकीट पण काढलेलं मी, पण तो काही कारणास्तव मी कॅन्सल केला. म्हणून मला आज काहीही करून जायचंच होता स्वामी समर्थांच्या मठामध्ये. दर गुरुवारी बोलतो, पण तुम्ही देखील हे बघा ना, किती पण कामं असतील, काही असेल, पण थोडा तरी वेळ तुम्ही काढा आणि एक गुरुवारी तरी आहे ना तुम्ही स्वामी समर्थांचा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मठ असेल ना, त्या मठामध्ये जाऊन तुम्ही बसा, शांत 10 मिनिटं बसा. किती टेन्शन असू दे, काही असू दे, या गोष्टीचा तुम्ही एकदा नक्कीच अनुभव घ्या. ठाण्याला पोहोचायच्या अगोदरच इथे ट्रॅफिक भेटले आपल्याला कल्याण फाट्याला. आपला फ्रेंड आहे तो इथे आपला वेट करतोय, मग आज 15 मिनिटापासून तो वेट करतो, तर त्याला बी देखील आपण भेटणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो कोण आहे आपला तो फॅन आणि आपला मित्र. चला दाखवतो. पण बरेच टाइम पासून थांबले. चल ना येतं ठाण्याला, चल ठाण्याला येतं.
नाही नाही,
आणि ह्याला चाललोय, दर्शनाला चाललोय स्वामी समर्थांच्या मठामध्ये. चल
ते पप्पा बोलले लाईव्ह बघत होता ना आमचा पप्पा,
लाईव्ह बघत होता. आपले देखील फॅन असतील, मला एवढा आयडिया नव्हती, पण ठीक आहे. आपण जे ब्लॉग काढतोय तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतोय, एक कुठेतरी तुम्हालाही देखील आवडतात म्हणून आपण या गोष्टी करतोय आणि याच्या पुढे देखील मी करत राहणार आहे. आणि असंच तुमचं माझ्यावरती प्रेम राहू दे, सपोर्ट राहू दे. तर चला गाईज, जाऊया आता आपण. तसंच मित्रांनो, जाता जाता आपल्याला मुंब्रादेवीचं देखील दर्शन घ्यायला भेटणार आहे. आपली सह्याद्रीच्या कुशीत असले आपल्या मुंब्रादेवीचं मंदिर. मित्रांनो, आपला बायपासचा ब्रिज उतरला ना मग तुम्हाला हा लेफ्ट मारायचा आपला कलव्याचा.
कलव्याचा हा लेफ्ट मारून तुम्हाला सरळच जायचं आहे. आता फायनली आपण 1.5 तासानंतर कलवा खाडीच्या इथं ब्रिजवरती आहे आणि आता आपण इथनं लेफ्ट मारणार आहे ठाणा रेल्वे स्टेशनच्या इकडे. तर तुम्हाला देखील यायचं असेल तर इकडे लेफ्ट मारूनच या. कोळीवाडा. आता इथे बस आहे आपली, खिडकाळी बस देखील इथंच थांबतं. तर तुम्हाला बसनी पण यायचं असेल तर तुम्ही इथनं सीधा येऊ शकता आणि इथनं तुम्ही आतमधनं डायरेक्टली पुढे जा. हे बघा, इथनं तुम्हाला राईट मारायचा मित्रांनो आणि या कमानीमधनं तुम्हाला आतमधनं सरळ जायचं आहे. तर मित्रांनो, आता इथनं फक्त 300 मीटरवरतीच आहे आपला स्वामींचं मठ आणि आता आपण तिथे पोहोचणार आहे. आता या कमानीतनं एंट्री करणार आहे आपण. मित्रांनो, आता पावसाचे दिवस आहेत आणि हिरवगार झाडे, एकदम भारी वाटते इथं. आजूबाजूचा परिसर एकदम निसर्गरम्य. तर आता काही मिनिटातच आपण स्वामींच्या मठामध्ये जाणार आहे आणि दर्शन घेणार आहे. बघू शकता तुम्ही कसा आजूबाजूचा परिसर आहे ते. आता गाडी पार्क केली आणि तुम्ही बघू शकता गाडी पार्क करायला देखील इकडं सर्व व्यवस्था आहे. भरपूर असा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही. श्री स्वामी समर्थ. मग त्याच्यानंतर समोर आतमध्ये एंट्री केली ना आपण, मग तिथे हार नारळ जर तुम्हाला आतमध्ये न्यायचं असेल तर ते आहे. तसंच तिथे चप्पलांचा स्टँड आहे. लेफ्ट साईडला चप्पलांच्या स्टँडमध्ये आपण चप्पल काढून लगेच पुढे नल आहे, तिथं पाय बी धुवून मग आतमध्ये आपण प्रवेश करूया. तुम्ही बघू शकता समोर असा राईट साईडला स्वामींची प्रतिमा आहे आणि तसंच लोक बसल्यात सुद्धा देखील. तुम्ही देखील इथे येऊन शांत बसा, शांत बसून स्वामींचं जप करा इथे येऊन. औदुंबराचं झाड बघू शकता तुम्ही, औदुंबराचं झाड आहे तिथे. आणि तसंच तिथे तुम्हाला समोर देखील शंकरदेवाची पिंडी देखील आहे, पिंडी देखील आहे. पिंडीचं देखील तुम्ही दर्शन घेऊ शकतायत. तुम्ही बघू शकताय मिठा खारी म्हणजे बघा ती बाजूला खारीच आहे आणि आपला इकडे स्वामींचं मठ आहे, तसं औदुंबराचं झाड आहे आणि इकडे शंकराची देखील पिंडी आहे. एकदम अतिशय असं छान असं मंदिर आणि मठ आहे. तुम्ही नक्कीच इथे दर्शनाला जर येत असाल ठाण्यामध्ये तर नक्कीच या. कसं वाटलं तुम्हाला आपला शेवटपर्यंत आपला ब्लॉग बघत राहा. मित्रांनो, तसंच तिथे येऊन तुम्ही स्वामींचं मंत्राचं जपन देखील करू शकतात आणि जर तुम्हाला स्वामी चरित्र देखील जर तिथे पाहिजे असतील तर ते पण तुम्ही घेऊ शकतात. स्वामी चरित्र देखील तुम्हाला तिथे भेटतील आणि तसंच भरपूर काही गोष्टी आहेत तुम्हाला तिथे भेटतील. आता आपण मस्तपैकी दर्शन घेतलं स्वामींचा, मस्त वाटला. आणि पब्लिक पण आतमध्ये कमी पब्लिक होती, संध्याकाळी भरपूर पब्लिक असते. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघाल ना, असं खाडी आहे आणि खाडीच्या बाजूला असलेले हे मिठा खारी आहे, त्याच्या बाजूला असलेले स्वामींचं मठ आहे. एकदम प्रसन्न वाटतं. नक्कीच तुम्ही या आपला ब्लॉग बघून.
तुम्ही या मठामध्ये गुरुवारी या आणि कधी पण कुठल्या पण दिवशी आले तरी चालेल. 1 वाजेपर्यंत चालू असतो. असं टायमिंगचं काही हे नाही. 1 ते वापस संध्याकाळी 5चं चालू होतो, 5 किंवा 4 वाजता चालू होत असेल. तर तुम्ही नक्कीच या स्वामी समर्थांच्या मठामध्ये. आणि दर्शन तुम्ही आज मी ही सुरुवात केली, तुम्हाला आपला ठाण्याचा स्वामींचा मठ दाखवला. असं दर गुरुवारी मी तुम्हाला नवीन नवीन मठ दाखवत राहणार आपल्या ब्लॉगमध्ये. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर असेल तर तुम्ही नक्कीच विजिट द्या आणि शेवटपर्यंत आपले ब्लॉग बघत राहा.